नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 29 मे 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडेसे आज वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. तर फळांचे दर जे आहे ते थोडेसे कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फळांच्या दरावरती आज पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील.
किलो 16 किलो 16.
या ठिकाणी आपण पाहू शकता, स्वीटकॉर्नची आवक या मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला स्वीटकॉर्नच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. पपईची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात खरबूजची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला बरेच दिवसापासून खरबूजचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर 2 ते 3 दिवसापूर्वी दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते ते, परंतु पुन्हा एकदा दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर पेरूची आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला पेरूच्या दरावरती आज पाहायला मिळतो. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तसंच VNR पेरूसाठी देखील आपल्याला साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला VNR पेरूचे दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतोय. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते साधारणतः 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला 2 आठवड्यापासून साधारणतः दर जे आहे ते 10 ते 11 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत होते, परंतु पुन्हा एकदा आवक जे आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु मागणीचा परिणाम आपल्याला कलिंगडच्या दरावरती 2 ते 3 दिवसापासून पाहायला मिळते.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मिडियम साईजच्या लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. तर टोमॅटोचे दर जे आहे ते साधारणतः हळूहळू वाढताना पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला पाहायला मिळते, परंतु हलक्या मालाची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर वालगेवडीसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी आज घसरण पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती रताळ्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर रताळ्यांसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः एका दुसऱ्या वक्कलसाठी 60 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता, चांगले माल जे आहे ते साधारणतः तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलके मालासाठी साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता. तर आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला परिणाम पाहायला मिळतोय. चांगले माल जे आहे ते साधारणतः 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या मालासाठी साधारणतः 50 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 90 ते 95 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावरसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील पुणेरगावरचे दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ या ठिकाणी आपल्याला दोडक्यासाठी पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे 80 रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कोबीचे दर जे आहे ते 2 ते 3 महिने 4 ते 5 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत होते, परंतु 8 ते 10 दिवसापासून साधारणतः कोबीच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला वाढ पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. 17 आल्याची आवक पाहू शकता. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक पाहू शकता. गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर गाड्यांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलीचा परिणाम आपल्याला हिरव्या मिरचीच्या दरावरती आज पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांचे गाड्यांची आवक साधारणतः 18 गाड्यांची आवक आज झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः चांगले माल जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 14 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कोंब आलेले बटाट्याची आवक देखील पाहायला मिळते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला बटाट्याची देखील आवक पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. गाड्यांची आवक देखील आपल्याला थोडीशी स्थिर असलेली पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यांचे दर जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर कांद्यांचे दर जे आहे ते पुन्हा एकदा कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये 12 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर लहान चिंगळी साईजमध्ये कांद्यासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळत आहे. तर बदल्या मालाची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आज कमी झालेली पाहायला मिळतात. चांगले माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. शेवंतीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला भिजलेल्या शेवंतीचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीचे दर जे आहे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 20 ते 25 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. जिप्सी फुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सी फुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील सनफ्लॉवरसाठी पाहायला मिळतात. गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक डीजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.